शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी मित्रांनो, महाडीबीटी पोकरा योजनेत अनुदान झाले दुप्पट. हा अचूक निर्णय वाचा आणि थेट इतकं अनुदान मिळवा. मित्रांनो, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात की आता पोकरा योजनेमध्ये नेमके अनुदान किती झालेले आहे आणि हा दुप्पट अनुदान जे वाढलेलं आहे याचा फायदा शेतकऱ्यांना कशा प्रकारे होणार आहे, संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक महत्त्वपूर्ण आणि सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या याच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. पोकरा आणि महाडीबीटी पोर्टलवरील सर्व कृषी योजनांना आता समान 50% अनुदान मिळणार आहे. यामुळे दोन्ही योजनांतील अनुदानातील फरक संपुष्टात येत असून सर्वच शेतकऱ्यांना समान लाभ मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. आतापर्यंत पोकरा योजनेत शेडनेट, पॅक हाऊस, सामूहिक शेततळे, कांदा चाळ, भाजीपाला, नर्सरी, ट्रॅक्टर तसेच विविध कृषी उपकरणांवर 75%हून अधिक अनुदान देण्यात येत होते. त्यामुळे या योजनेकडे शेतकऱ्यांचा कल मोठ्या प्रमाणात वाढला होता. परंतु ही योजना फक्त निवडक गावांपुरती मर्यादित असल्यामुळे राज्यातील अनेक शेतकरी या फायद्यापासून दूर राहिले. दुसरीकडे महाडीबीटी पोर्टलवर तेच प्रकल्प घेतल्यास केवळ 50% अनुदान उपलब्ध होते. या विसंगतीमुळे दोन योजनांमध्ये मोठा तफावत निर्माण झाला आणि अन्य भागातील शेतकरी असमाधानी होते. विविध शेतकरी संघटनांनी याबाबत शासनाचे लक्ष वेधल्यानंतर सरकारने पोकरा टप्पा 2 लागू करताना दोन्ही योजनांना समान 50% अनुदान देण्याचा निर्णय घेतला. शासनाच्या मते हा बदल अधिक पारदर्शक, समतोल आणि सर्वसमावेशक लाभ देण्यासाठी आवश्यक होता. तसेच दोन्ही योजनांतील अनुदानातील समानता संपणार, पोकरा योजनेची निवडक गावांपुरती मर्यादा कमी होणार, अधिकाधिक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ प्रत्यक्ष फायदा मिळणार, प्रकल्प खर्च वाढल्यामुळे अनुदानाची रक्कमही वाढण्याची शक्यता, shade net, pack house, nursery, शेततळे अशा आधुनिक सुविधांचा वेगाने विस्तार होणार. राज्यातील कृषी क्षेत्र अधिक आधुनिक बनवणे आणि उत्पादन खर्च कमी करणे या दोन उद्दिष्टांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. समान अनुदानामुळे कृषी उपकरणे, सिंचन साधने, अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान आणि पीक प्रक्रिया सुविधा गावागावांपर्यंत पोहोचण्यास मदत आहे. शासनाने या बदलांची अंमलबजावणी तातडीने सुरू केली असून लवकरच जिल्हास्तरावर अनुदान मंजुरीची प्रक्रिया गती घेणार. त्यामुळे हजारो शेतकरी आगामी हंगामात नव्या योजनांचा लाभ घेऊन उत्पादन खर्च कमी करू शकतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण परत भेटूयात. धन्यवाद.